राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीबद्दल सोयाबीनच्या आजच्या दिवशी बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये आज सोयाबीनला सर्वाधिक 5300 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येते. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मेहकर बाजार समिती असेल, चिखली असेल, अहिल्यानगर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, 31 डिसेंबर 2025 रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 3000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4345 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 5300 रुपये. या पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 4270 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4900 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरात ही मोठी वाढ झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 4763 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज जालना सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 5151 रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 980, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज हिंगोली सोयाबीन मार्केटमध्ये 4800 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात आहे पिवळं सोयाबीन. या पुढील बाजार समिती त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा 8000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4250 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये 4790 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 13,496 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4270 रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय आज लातूर सोयाबीन मार्केटमध्ये 4982 रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक झाली बघा 1121 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4100 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय यवतमाळ सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 2180 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3930 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज चिखली सोयाबीन मार्केटमध्ये 4900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 2059 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3100 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज हिंगणघाट सोयाबीन मार्केटमध्ये त्या ठिकाणी 4800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर. आवक झाली बघा 1300 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 4745 रुपये प्रति क्विंटल.